Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कलागुणांना वाव द्या, सौ.धनश्री पाटील. बोरगाव PM Shri सरकारी मराठी प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन आणि आठवीच्या वर्गाचा सदिच्छा समारंभ उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या विविध कलागुणांना ओळखून शिक्षकांनी त्यांना प्रोत्साहन देणे गरजेचे आहे. तसेच पालकांनी मुलांच्या आवडीची ओळख ठेवून त्यांना पुढील शिक्षण द्यावे, असे मत अरिहंत शुगर्सच्या संचालिका सौ.धनश्री पाटील यांनी व्यक्त केले. त्या बोरगाव येथील PM Shri सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळेत आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन व आठवी वर्गाच्या सदिच्छा समारंभ प्रसंगी बोलत होत्या. सौ पाटील पुढे म्हणाले की शिक्षण माणसाला समृद्ध करते, पण जीवन जगण्यासाठी कला देखील महत्त्वाची आहे. वार्षिक स्नेहसंमेलन हे विद्यार्थ्यांना कला सादर करण्यासाठी उत्तम व्यासपीठ उपलब्ध करून देते. शिक्षकांनी या संधीचा लाभ विद्यार्थ्यांना मिळवून द्यावा. तसेच ग्रामीण भागातील सरकारी शाळेतून शिक्षण घेऊन अनेक विद्यार्थी उच्च पदावर पोहोचले आहेत, हे आपण अभिमानाने स्वीकारले पाहिजे, असेही त्यांनी सांगितले. यावेळी व्याख्याते डॉक्टर अभिनंद मुराबट्टे यांनी सरकारी शाळांमधून शिकलेले विद्यार्थी आज मोठमोठ्या पदावर कार्यरत असून पालक व शिक्षकांनी मुलांना योग्य संधी मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत, असे मत व्यक्त केले. शाळा म्हणजे पवित्र विद्यामंदिर असून चांगले नागरिक घडविण्याचे कार्य शिक्षक करत आहेत. भविष्यात एक चांगला समाज घडवण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावे, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व फोटोपूजनाने झाली. यावेळी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष शिवाजी भोरे, नगरसेवक अभय मगदूम, माणिक कुंभार यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, नगरसेवक अभयकुमार मगदूम, शोभा हवले, वर्षा मनगुते, अश्विनी पवार, भरत जंगटे, शिवाप्पा माळगे, उल्हास निकम, रमेश मालगावे, अशोक नेजी, तुषार कांबळे, पिंटू दुर्गमुर्गे, रमेश थोरात, राजू पाटील, स्वाती शिंदे यांच्यासह शाळा सुधारणा समितीचे सदस्य, शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti न्यूजसाठी अजित कांबळे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.